हे आपल्या अधिकाऱ्यांच्या कृपेने हे जे सगळे मोहल्ले उभे राहत आहेत ना, हेच पुढे या देशाला घातक ठरणार. आम्हाला समजत नाही आम्ही कोणाला पोचतोत. आपल्याला पाकिस्तानशी युद्ध करायची गरजच नाहीये. उद्या जर काही घडलं तर आपल्याला आपल्याच देशात लढावं लागेल. इतकी भीषण परिस्थिती आज आपल्या देशाची आहे, शहरांची आहे. आपण दुर्लक्ष करतोय, रोजचं जी रोजचा दिवस काढतोय, फक्त ढकलतोय दिवस. आणि हे सगळं आज आपल्याकडचेच अधिकारी, आपल्याकडचे तहसीलदार या सगळ्या गोष्टींकडे का तो करतोय मग मी का करू नको? हे आमचे वॉर्ड ऑफिसर असतील, पोलीस स्टेशनमधली काही माणसं असतील, हे तहसीलदार असतील, या मंत्रालयात बसलेली लोकं असतील, महानगरपालिकांच्या कार्यालयात बसलेली लोकं, हे हे सगळं विष पोचतोय आपण. हे सगळे ह्या नुसत्या झोपडपट्ट्या नाहीत, ह्या हे सगळे मोहल्ले आहेत. आणि या मोहल्ल्यामध्ये आज Pakistani, Bangladeshi हे सगळी लोकं इकडे पोचली जात आहेत. हीच उद्या आपल्या अंगावरती येणार. ही ज्या वेळेला अंगावरती येतील ना या देशात किंवा या Maharashtra त, त्यांच्यासमोर माझ्या सकट माझा Maharashtra सैनिक उभा असेल.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले कलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले कलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं टमट्टमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव.